हा आमच्या शेतात जळण नाही असं होय?
होय रे, ते दादाने विचारतो मग जर ते जळण होते, पाऊस आला नाही, जळण जरा वाढलं का नाही म्हणताना पाणी वगैरे तापवायसाठी.
पाणी तापवायला जळण पाहिजे होय. थांबा, गोळा करून देतो, थांबा तुम्हाला.
ओके, काय थोडं काय आहे, थोडं पाणी तापवायला झालं बास.
हा हा, बास होय तेवढंच.
हां,
इथे ठेवू चालतं
काय नाही, कवा पाहिजे का नाही येऊन डायरेक्ट घेऊन जावा, काय विषय नाही.
जरा पण
चालतं. तेच बघितलं जाता जाता म्हटलं जरा जळण.
हां, ए आधी आधी बिस्किट कुठं आहे? दे काकाच नाही घे.
बिस्किट तुझ्याकडे काय बघ दे.
दमला असेल मर्दा काका, हे घ्या घ्या
काका आहे का?
हे नाही बस.
घ्या घ्या. हे कोणाच माहिती आहे तुला?
कोण?
कलाकार आहेत त्याने.
कुठ कसलं?
गाणं कसं म्हणतात त्याच्यावर जरा,
हा,
कन्नड, हिंदी, सगळी गाणी, सगळी लँग्वेज, कन्नड, हिंदी, मराठी.
म्हणजे सगळ्या लँग्वेजची म्हणत असं इथलं.
आता परत कवाले म्हणून म्हणतोय, कवाले
हां हां, कवाले म्हणत असं होय.
कवाली कुठली आहे?
हां हां,
ते चढता सुरेश
हा हा,
कुठलं तरी एक म्हणून दाखवा की आम्हाला गाणे.
धीरे धीरे. आता हे SPचा आवाज काढतोय मी,
यस, हां काढा बघ्या.
SPचा.
हां,
आज शाम होने आई, मौसम ने ली अंगड़ाई, तो किस बात की है लड़ाई, तू चल मैं आई, नो नो, तू चल मैं आई. बजा क्या है देखा जरा तुम घड़ी, गुजर जाए ना प्रेम की ये घड़ी.
बघ रे, तुला काय येते काय?
आती हूँ थोड़ा सा धीरज धरो, बिछाऊंगी मैं फूल की फुलझड़ी. तेरा चेहरा खिल गया, मेरा चेहरा खुल गया, आगे आगे तुम चलो, पीछे पीछे मैं चली. है तेरी की आजा प्यार की रुसवाई, ऐसा हुआ मैं आई, तो किस बात की है लड़ाई, तू चल मैं आई, नो नो, तू चल मैं आई. हे SP Balasubrahmanyam.
वाईट म्हणला. हा आद्या बघ रे, माझा आवाज कसा आहे आद्या?
तुझं बॉट आहे, बॉट बॉट.
हा, तुमचं गाणं लय आवडलं. काय काय करा, कवा पण जळण पाहिजे असेल तिथनं घेऊन जावा.
ओके. ए हा हा, काय नाही.
हां, काय नाही.
आणि काय सगळे दादांचे वगैरे.
आणि हो, माझा लहान भाऊ आहे.
ओकेच. हां हां.
हां, अरे पाया पड.
ए ए नाही नाही, काय काय देव माणसं.
असते की या शेत दाखवतो आमचं फिरून तुम्हाला.
हा ओके चला. आता आम्ही जाता जाता कोणाच्या कोणाच्या पण आता शेतामध्ये गेलं, हे केलं, हे बिन विचारता कशाला घेतलास असं म्हणणारे असतात.
हां होय म्हणत्यात सोडा.
मग तुम्ही त्यामुळे तुम्ही भेटला त्यामुळे असं म्हणलं हे नाही तरी पण मी काय हा बघा त्याने वयाने नाही विचारलं कसं, विचारून घेणं बरोबर असते खरं.
हां, नाही नाही, मी काय तसं म्हणत नाही. कसं आहे, तुम्ही आमच्यापेक्षा मोठा आहे सा, घेऊन जावा की काय आहे आता.
फायरिंग चांगलं आहे गाडीचं.
फायरिंग चांगला आहे.
हां
चालू करणार करा.
ए माझा एकदम पैसे फिटल्या का झालं मग आम्हाला. तुम्ही फायरिंग चांगला आहे म्हटलं सगळं नाही, पैसे फिटल्या का झालं.
होय
होय आद्या,
होय, चालू करणार करून देत की.
जाऊ दे.
चालू करा की. जावा पुढे, पळून आणा जावा.
दणका गाडी.
कसा आहे आद्या, कसा आहे, कसा आहे?
कसा आहे दणका? का दणका कसा आहे दणका?